सदर बाजार पोलिसांनी रोहनवाडी पूल परिसरात एकाला 2 जिवंत काडतुसासह घेतलं ताब्यात. जालना शहरातील रोहनवाडी पूल परिसरातून
दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी
रात्री उशिराने एकाला 2 जिवंत काडतुसासह ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे. रोहनवाडी पूल परिसरात वाळू तस्कर कमरेला pistol लावून फिरत असल्याची गोपनीय माहिती सदर बाजारच्या डीबी पथकाला मिळाली होती. त्यामुळे त्यांनी रोहनवाडी पुलावर एका खाजगी वाहनाने धाव घेत एका तरुणास ताब्यात घेतलं. त्याची अंगझडती घेत त्याची चौकशी केली असता तो हिसवण येथील चक्रधर कवळे असल्याची माहिती समोर आली. दरम्यान पोलिसांनी त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने पोलिसांच्या भीतीनं pistol गांधीनगर येथील रोहनवाडी पुलाजवळ लपून ठेवल्याची माहिती पोलिसांना दिली. त्यामुळे पोलिसांनी सदरील ठिकाणी शोध घेतला असता 2 जिवंत काडतुसासह एक pistol जप्त करण्यात आली. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात चक्रधर कवळे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती, डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, जगन्नाथ जाधव, धनाजी कावळे, नजीर पटेल, दुर्गेश गोपने, गणेश तेजनकर, अजिम शेख यांनी केली आहे.